nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा जिल्ह्यातील खामगाव चिखली मार्गावर गणेशपूर शिवारात अज्ञात वाहनाच्या धडकेत एक बिबट्या ठार झाल्याची घटना पहाटे उघडकीस आली आहे. घटनेची माहिती मिळताच प्रादेशिक वनपरिक्षेत्र अधिकारी चेतन राठोड हे त्यांच्या पथकासह घटनास्थळी पोहोचले आणि ठार झालेल्या बिबट्यास ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. बिबट अंदाजे तीन वर्षाचा असून नर जातीचा आहे. या प्रकरणी पुढील कारवाई वन विभागाकडून करण्यात येत आहे.
झाला काय सांगा?
आज सकाळी अंदाजे पाच सव्वा पाचच्या दरम्यान आम्हाला पोलिसांकडून अशी माहिती मिळाली की खामगाव चिखली रोडवर गणेशपूरजवळ एक बिबट वन्य प्राणी खाम आपल्या वाहनाच्या धडकेत मृत्युमुखी पडलेला आहे. तर अशा माहितीवरून वनपरिक्षेत्र कार्यालयाचे कर्मचारी आणि मी घटनास्थळावर पोचलो. आम्ही घटनास्थळावर पोचलो असता सदर बिबट हा आम्हाला मृत्यू अवस्थेत आढळला. त्यानंतर आम्ही सदर जागेचा पंचनामा केला आणि बिबटला घेऊन आम्ही वनपरिक्षेत्र कार्यालय खामगाव येथे आलो. त्यानंतर आम्ही बिबटचा पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून शवविच्छेदन करून घेणार आहे आणि सदर घटनेची आम्ही आमच्या रेकॉर्डवर नोंद करून घेतलेली आहे.
सर, बिबटचं काय वय असेल अंदाजे?
वय मला एक्झॅक्टली तर सांगता नाही येणार, ते डॉक्टरच सांगू शकतील, पण अंदाजे मला वाटतं तीन साडेतीन वर्षापर्यंत असावं.
ठीक.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.